अरे, आज श्राव्य कुठे राहिली? आलीच नाही अजून. हाय, हॅलो, तू कोणाची वाट बघतेस का? हो, माझ्या फ्रेंडची. हो, मग ती आली नाही का? यायला तर सांगितलं होतं, पण अजून आलीच नाही. असं, माझं नाव पिंकी आहे, माझ्याशी फ्रेंडशिप करशील का? हो हो, का नाही, माझं नाव पार्थवी आहे. असं, चला आपण खेळूया. नको नको, आज तर श्राव्याची वाट बघून लेट झाला. असं, आईस्क्रीम खाशील का? अगं माझ्याजवळ पैसे नाही आहेत. पैशाचं काय टेन्शन, माझ्याकडे आहेत ना. हे बघ, माझ्याकडे पैसे आहेत. अगं एवढे पैसे तुझ्याकडे कसे आले? मम्मीच्या पर्समधून. काय, तू चोरी केलीस? हो, जर मोठी माणसं आपलं ऐकत नसतील तर आपल्याला हेच करावं लागेल ना, चोरी तर करावीच लागेल ना. मला एक सांग, तुझी मम्मी एकदा मागून कुठली गोष्ट देते का? नाही, नाही देत ना. मग अशी चोरी करायची, मग जे पाहिजे ते घेता येतं. तू पण ट्राय करून बघ, मजा येईल. चल आईस्क्रीम देते तुला या पैशांची. का हे बरोबर आहे? जर तुम्हाला बरोबर वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत मी आईस्क्रीम खाऊन येते, मला पण आईस्क्रीम खायचं आहे. मम्मी,
काय?
मम्मी मला पाचशे रुपये पाहिजेत.
पाचशे रुपये?
हो, पाचशे रुपये.
काय करायचं तुला पाचशे रुपयाचं?
मम्मी दे ना, मला पाहिजेत.
नाही हा, पहिल्यांदा ते कशाला पाहिजे ते सांग, मगच तुला देईन मी पाचशे रुपये.
मम्मी,
पहिल्यांदा मला सांग कशाला पाहिजे ते, मगच देईन तुला पाचशे रुपये.
मम्मी ना, मम्मीने पैसे दिले असते तर काय झालं असतं? मला कलर्स घ्यायचे होते, खूप काही घ्यायचं होतं. हो, जर मोठी माणसं आपलं ऐकत नसतील तर आपल्याला हेच करावं लागेल ना, चोरी तर करावीच लागेल ना. पिंकी बोलत होती ना, तेच बरोबर आहे. मोठे कधीच पैसे मागितल्यावर देतच नाही. अशा वेळेस चोरीच करायला हवी. हम्म. आता मी काहीही घेऊ शकते.
हम्म, काहीतरी गडबड वाटते.
अरे वा, एवढा सगळा नाश्ता आणि एवढा सगळा नाश्ता घेऊन पण माझ्याकडे पैसे वाचलेत. आता उरलेल्या पैशांचे मी कलर घेईन.
पार्थू, हा सगळा नाश्ता कुठून आणलास?
मम्मी, अ, तो मला माझ्या फ्रेंडनी दिला.
फ्रेंडनी दिला की तू चोरी केलीस? मी तुला पैसे चोरताना बघितलं होतं. मला खरं खरं सांग, हे कोणाच्या सांगण्यावरून केलंस तू? तुला माहित आहे का, एकदा खोटं बोलल्यानंतर आपल्याला ते लपवण्यासाठी हजार वेळा खोटं बोलावं लागतं.
मम्मी, मला एक नवीन फ्रेंड भेटली होती, पिंकी. तिनेच हे मला सगळं शिकवलं.
पार्थू, अगं चांगल्या मैत्रिणी बनवशील ना तेव्हा तू त्यांच्या चांगल्या गोष्टी शिकशील. वाईट मैत्रिणी बनवशील ना तेव्हा तू त्यांचे वाईट गुणच शिकशील. आज तू घरी चोरी केलीस, उद्या आणखीन कुठून वस्तू उचलून आणशील. उद्या लोक म्हणतील हिच्या आई वडीलच असे असतील म्हणून मुलगी सुद्धा असंच करते. हे तुला बरे वाटेल का? बाळा, वाईट संगतीचा परिणाम नेहमी वाईटच होतो.
I am sorry mummy, यापुढे मी असं नाही करणार आणि यापुढे मी चांगल्याच मैत्रिणी बनवेन. I am sorry.
हम्म, आत्ता कसं?